Hello guys, good morning, welcome back to my channel. हा दिवस होता आजचा आषाढी एकादशीचा. तुम्हाला सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि सकाळीच बघा किती जोरदार पावसाला सुरुवात झालेली होती. इतकं छान वातावरण झालेलं होतं ना, आणि त्यासोबतच कामं करण्याला अजूनच जास्त आनंद होत होता. तर आत्ता मी सकाळची ना सगळी कामं आवरून मग तुम्हाला बाहेरचा देखावा दाखवत होती. आणि मग आत्ता मला करायची होती देवपूजा. इथे मी आधी गणपतीची पूजा करणार होती, गणपतीचा अभिषेक म्हणजे सुपारीचा अभिषेक करणार होती आणि मग नंतर विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्तीचा. पूजेचं जेवढं सामान होतं ना तेवढं मी आदल्या दिवशी जाऊन घेऊन आलेली होती. पूजेचं सामान जे आहे ते मी आदल्या दिवशीच घेऊन आलेली होती, जेणेकरून मला सकाळी लवकर पूजा करता येईल. कारण पूजेला जर उशीर झाला ना मग सर्वच गोष्टींना उशीर होतो. आणि पूजा जी आहे ती सकाळीच माझं टार्गेट असतं की 7पर्यंत पूजा झाली पाहिजे, नाहीतर 8पर्यंत तरी पूजा झालीच पाहिजे. सो आता इथे विठ्ठल रुक्मिणीचा मी अभिषेक करून घेत. झुकवणी मस्तक तुझ्या पावली, नाम घेतो तुझे विठू माऊली, वरद हस्त लाभो तुझा सकलासी, सुखी ठेवा सदैव आम्हा लेकरासी. ज्याचा सखा हरी त्यावरी विश्वकृपा करी, उणे पडो नेदी त्याचे वारे सोसी आघातांचे, तया विन क्षणभरी कदा आपण नव्हे दुरी, अंगी आपुले वाढोनी त्याला राखे जो निर्वाणी, ऐसा अंकित भक्तासी म्हणे नाम्याची दासी, रामकृष्ण हरी माऊली. तर इथे बघा जसं ही विठ्ठलाची अभिषेक झाला विठ्ठल आणि रुक्मिणीचा, मग नंतर मी त्यांना छान असं टिळा काढण्याचा प्रयत्न करत होती. पण बोटाने जर काढलं असतं ना तर मूर्ती जी आहे ती छोट्या साईजची आहे, त्यामुळे मग ते जमलं नसतं. म्हणून मग थोडंसं एका काडीच्या साह्याने मी ते काढून घेतलं आणि खूप छान तो टिळा दिसत होता, खूप मस्त वाटत होतं. आणि आता इथे फायनली माझी देवपूजाही पूर्ण झाली आणि असं काहीसं देवघर खुलून दिसत होतं आज आणि खूप मस्त वाटत होतं. आता माझं तर सकाळमध्ये अभिषेक करून झाला, पण यांचं बाकी होतं देवपूजा वगैरे करण्याचं. मग नंतर त्यांनीही देवाचा अभिषेक करून घेतला, मग त्यांनीही विठ्ठल रुक्मिणीची पूजा करून घेतली आणि हे सर्व डन झाले. आत्ता जी तुम्ही क्लिप बघणार आहे ती आदल्या दिवशी आहे. इथे कृष्णाचं जे होतं तर स्कूलमध्ये aashadhi ekadashi सेलिब्रेशन होतं. मग मी म्हटलं की वेगवेगळ्या क्लिप्स बनवण्यापेक्षा ही क्लिप जी आहे ती ह्याच व्हिडिओमध्ये जॉईन करावी. तर इथे मी कृष्णाला रेडी करत होती, पूर्ण व्यवस्थित लुक तयार झालेला होता. आणि हा जो कुर्ता आहे हा त्याचा आम्ही दिवाळीला त्याला घेतलेला होता, पण धोतर जे होतं ते माझ्या मैत्रिणीकडून मी आणलेलं होतं आणि त्याला ते धोतर एकदम परफेक्ट बसलं, काहीच त्यावर शिलाई वगैरे टाकण्याची गरज पडली नाही आणि त्याला एकदम व्यवस्थित परफेक्ट ते बसलं. आणि मला थोडेसे शूट वगैरे पण घ्यायचे होते म्हणून त्याला मी व्यवस्थित परफेक्ट रेडी करत होती. मी काही फोटोज जे आहे ते लावेल इथे साईडला, कृष्णाचा लुक कसा दिसत होता म्हणून. आणि इथे बघा मी त्याला टिळा वगैरे काढण्याचा प्रयत्न करत होती. हा जो टिळा आहे हा मी लास्ट इयरलाच प्रॅक्टिस केलेली, जेव्हा तो विठोबा बनलेला होता तेव्हा, पण ह्या वर्षी तो फक्त वारकरी बनलेला होता. पण तरीही एक विठ्ठलाचा भाव त्याच्या मनात यायला पाहिजे आणि आपल्यालाही तसं वाटायला पाहिजे म्हणून तशा प्रकारेच मी त्याला तयार करत होती. आता इथे उपरणं बांधण्याची वेळ होती, पण ते काही आम्हाला बांधायचं नव्हतं. त्याचं असं होतं की मला ॲज it is जाऊ दे. माझं असं होतं की तुला प्रॉपर लुकमध्ये तयार करायचं आहे, त्यामुळे तुला हे बांधावंच लागेल. मग जसं तसं त्याला समजवलं, काहीतरी स्टोरी वगैरे सांगितली आणि मग तो फायनली रेडी झाला की चल ठीक आहे बांधून घेतो, तू पण हॅपी मी पण हॅपी. आणि त्याने ते उपरणं बांधून घेतलं व्यवस्थित. आता इथे प्रॉपर लुक त्याचा तयार झालेला आहे आणि ह्या मेहनतीला मला माहिती आहे जवळपास 1 तास तरी लागलेला आहे, कारण प्रत्येक गोष्टीला त्याला मनवावं लागत होतं आणि मग तो तयार होत होता. फायनल लुक आत्ता बघा, हा आहे माझा छोटा वारकरी. आणि इथे मी तेच सांगत होती तर त्याला ते आवडत नव्हतं, वारकरी नको बोलू मला, मी कृष्णा आहे तुझा. सो हे असं चाललेलं आणि फायनली आम्ही शाळेत जायला निघालो होतो. स्कूलमध्ये पण छान डेकोरेशन केलेलं होतं, खूप मस्त सजावट केलेली होती. आणि एक गोष्ट म्हणजे इथे जे आहे ना ते माझ्या कृष्णाचा फोटो लावलेला होता. मी दाखवते तुम्हाला, झूम करून मी क्लिप घेतलेली आहे. तर खूप छान तो दिसत होता. जो मागच्या वर्षी विठ्ठल झालेला होता तो फोटो तिथे लावलेला होता. आणि हे बघा स्कूलमध्ये किती छान वारकरी लावलेले आहेत. तर हे बघा इथे ह्या साईडला जे आहे ना ह्या विठ्ठलाच्या खाली बिलकुल कृष्णाचा फोटो लावलेला होता. हा बघा इथे. तर एकदम म्हणजे लास्ट इयरच्या ज्या मेमरीज होत्या ना त्या पूर्ण इथे येत होत्या की कशा प्रकारे कृष्णाला रेडी केलं होतं. लास्ट इयरला तर आणखीनच जास्त छोटा होता, सो त्याला रेडी करणं किती कठीण होतं. आणि आमचा पूर्ण जो एक्सपिरियन्स होता तो फर्स्ट एक्सपिरियन्स होता असा, म्हणून लास्ट इयरला आम्ही खूप हॅप्पी होतो.
आता इथं मी बनवते साबुदाणा आणि त्यानंतर मग मला थोडंसं रेडी पण व्हायचं आहे, कारण special डे आहे तर थोडेसे फोटो वगैरे काढूया, मस्त रेडी होऊया. तर त्यासाठी साडी वगैरे सगळं काढून ठेवलं आहे, पण म्हटलं आधी साबुदाणा बनवून घेते, कारण या दोघांना लागली आहे भूक आणि मग आपल्या फोटोंच्या नादात त्यांना भूक कंट्रोल होत नाही. त्यामुळे मग आता आधी साबुदाणा बनवते आणि मग रेडी होते. बाकी देवपूजा वगैरे सगळं झालं आहे, घर आवरून झालेलं आहे, फक्त एवढं आता काउंटर टॉप क्लीन करायचं आहे. इकडे रताळे जे आहे ते बॉईल करून ठेवले, साखरू आमच्याकडे याला रताळे बोलतात, तर ते पण बॉईल करून ठेवलेले आहेत. आता त्यांचाही शिरा वगैरे काहीतरी बनवते. चला आवरून घेते पटकन.
तर साबुदाण्यासाठी लागणारे बटाटे मी आधी तेलामध्ये छान फ्राय करून घेत होती आणि नंतर मग त्यामध्ये साबुदाणा ॲड केला. कधी कधी मी मिरच्यांचा पण साबुदाणा बनवते, पण आज इच्छा होती की म्हटलं चटणीचा साबुदाणा खावा आणि दोघं टाईम साबुदाणा खायचा होता, म्हणून म्हटलं की सकाळी जो आहे तो चटणीचा बनवूया आणि रात्री जो आहे तो मिरच्यांचा बनवूया. सो आम्ही तशा प्रकारे मग साबुदाणा बनवलेला होता. आणि बरेच जण ना भगर आमटी पण खातात, पण आम्ही जे आहे ते आम्हाला ते आवडत नाही, म्हणून आम्ही दोघं वेळेस साबुदाणाच खातो. सो त्यामुळे मग ती खिचडी आम्हाला जरा बरी वाटते. त्यानंतर मग घरात असं छोटंसं डेकोरेशन केलेलं होतं मी, आणि हा जो विठ्ठल आहे तो स्वतः मी ड्रॉइंग केलेली आहे विठ्ठलाची आणि खूप छान ही ड्रॉइंग दिसत होती. सो मी तिला पण तिथेच ठेवून दिली त्या पेंटिंगला आणि जरा छान वाटत होतं, तुळशीच्या पुढेच त्याला ठेवलेलं होतं. तर बाकी डेकोरेशन तुम्हाला आवडलं का तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. छोटंसं डेकोरेशन केलेलं होतं.
एक मनाला सुख देणारं आणि कृष्णाचे थोडेसे व्हिडिओज घ्यायचे होते, सो त्यासाठी पण मी ते डेकोरेशन तयार केलेलं होतं. पण खरंच खूप भारी वाईब्स येत होत्या घरामध्ये आणि कृष्णा पण तेवढाच सपोर्ट करत होता प्रत्येक व्हिडिओ बनवायला. नंतर आम्ही थोडंसं बाहेर फिरायला गेलो आणि असा काहीसा हा आजचा दिवस होता आमचा. I hope की तुम्हाला खूप आवडला असेल. तुमची आषाढी एकादशी कशी गेली माझ्यासोबत नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटते लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोवर तुम्ही स्वतःची काळजी घ्या. Thank you so much for watching. Bye bye.
Bye bye.